नमस्कार मंडळी, आज माझ्या my Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण फिशचे रोल कसे तयार करायचे ते कढई पॅन ठेवलेला आहे तापत, त्याच्यामध्ये दोन फिश घालते आहे. त्याच्यावर हे फिशचे तुकडे दोन घातलेले आहेत, त्याच्यावर मीठ घातलेलं आहे, त्याच्यानंतर हळद घालायचं आहे, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर 2 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवत आहे. 2 मिनिटानंतर आपण पाहू शिजले का. तर आपलं चाकू जातोय त्यात, म्हणजे शिजलेलं आहे. तर आपण हे आता बाहेर काढायचं आहे. माशाचा रोल बनवण्यासाठी साहित्य पहा. 1 वाटी मैदा घेतला आहे, 1 अंडं घेतलं आहे, 1 चमचा बटर घेतलं आहे, मीठ अर्धा चमचा घेतला आहे कारण बटरमध्ये मीठ असते म्हणून, 1 चमचा साखर घेतले, पिठी साखर. हे सर्व साहित्य हे मळून घेऊन ह्यात घालायचं आहे. आणि हे बाकीचं साहित्य मी जे घेतलं आहे त्यात हा मासा आपण मगाशी शिजवून घेतला आहे, त्याचे काटे सर्व काढून घेतलेले आहेत, तो एक बारीक गोळा तयार करून ठेवलेला आहे. ब्रेड क्रम घेतलेला आहे, एक 2-3 ब्रेडचं ब्रेड क्रम करून घेतलेला आहे. एक 2 चमचे लाल तिखट घेतले, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतले, कांदा अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी. हे सर्व आपण करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. गरजेनुसार लागणार आहे. ब्रेड रोलसाठी भाजी करण्यासाठी आतली मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घातले, एक अर्धी वाटी कांदा घालते भाजायला, अर्धी वाटी टोमॅटो घालते, आलं लसूण पेस्ट घालते. कांदा आपला भाजत आलेला आहे, टोमॅटोसुद्धा भाजलेला आहे छान गोल्डन कलरवर. आता आपण हे लाल तिखट घालायचं आहे त्याच्यामध्ये, ते एकसारखं करून घ्यायचं. कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर खाली उतरायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. माशाच्या वरच्या रोलचं कवरिंग करण्यासाठी मी हा मैदा 1 वाटी, तर याच्यामध्ये आता हे पिठी साखर घालते, मीठ घालते, हे बटर पातळ करून घेतले ते घालते, अंड फोडून घ्यायचं आहे ते घालायचं आहे, एकसारखं फिरवून घ्यायचं आहे.
करून घ्यायचे. मी आता माशाच्या रोलसाठी हा मैदा म्हणजे पिठ्ठी मळून घेतलेला आहे. ह्यात थोडी एक 3-4 चमचे पिठ्ठी जादा लागलेली आहे मळताना, कारण हे पातळ होऊ नये यासाठी काळजी घ्यायची आहे. तर हे छान पीठ मळलं गेलं आहे. हे माशाचं काढलेला गर पण छान झालेला आहे. तर याच्यात जरासं मी मीठ घालणार आहे, थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून, आणि सर्व एकत्र करून घेणार आहे. हे सर्व आता एकत्र करायचं आहे. काही मिक्स झालेलं आहे, तर मी आता हे बाजूला ठेवते. आणि आता थोडंसं पीठ पोळपाटावर भुरभुरवून ह्याचे गोळे करून घेणार आहे. हे पीठ एकसारखं करून घेते आधी. ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे, ते पिठात बुडवून मैद्यात बुडवून घ्यायचं आहे. कोणतंही पीठ चालतंय, गव्हाच्या पिठात जरी बुडवून घेतला तरी चालते. पान करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता हे मी माशाचं जे तयार करून घेतले सारण ते मी आता ह्याच्यात घालणार आहे. तरी असं एका साईडनं हे असं उरळी करून घ्यायचं आहे, असं करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ह्या पानाला थोडंसं पाणी लावून घेणार आहे, म्हणजे हे चिकटण्यासाठी. त्याच्यानंतर हे असं रोल करून घ्यायचं आहे. हा रोल असा दाबून घ्यायचा आहे दोन्हीकडनं. अशा प्रकारचे रोल तयार करून घेणार आहे मी. आणखी आपले रोल तयार झालेले आहेत, हे असे तयार केलेले आहेत. मला गोळवण्यासाठी एक चमचाभर मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हे दाखवायचं मगाशी राहिले, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पातळ करून घ्यायचं आहे. तर हे मी एक चमच्याभर पिठाचं पातळ करून घेतलेलं आहे घोळ, कारण त्यासाठी हे सर्व यात बुडवायचे आणि ब्रेड क्रममध्ये असे बुडवायचे. एक 10 मिनटं ठेवायचे आहेत आपल्याला, हे मुरत ठेवायचे. सर्व रोल असे तयार करून घ्यायचे आहेत. आता पॅनमध्ये तेल घातलेलं आहे तापत, 1-2 चमचे. तर माशाचे रोल तयार केलेले घालत आहे.
पलटून घ्यायचे आहेत. हे गोल्डन कलरवर भाजायचे आहेत. आपले माशाचे रोल झालेले आहेत. तर मी आता काढत आहे. माशाचे रोल तयार झालेले आहेत. खूप छान क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे मी मोडून पण दाखवते. मस्त झालेलं आहे, सगळं शिजलेलं आहे, कवरिंग असं वाजतंय, त्यामुळे कुरकुरीत झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला फॉलो करा.